Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. ठरलं तर मग या सिरियलमध्ये आपण पाहणार आहोत येणाऱ्या भागामध्ये अर्जुन आणि सायली हनीमूनसाठी महाबळेश्वरला गेलेले असतात, माथेरानला गेलेले असतात आणि तिथे त्या दोघांची मैत्री जमते. इकडे सायली दारूच्या नशेत असते तर अर्जुन तिला रूमवर घेऊन येतो आणि तिला झोपवतो. त्यावेळेस अर्जुन सायलीला बघत राहतो आणि सायलीला झोपेमध्येच बोलत असतो की मिसेस सायली, आज तुम्हाला माझं तुमचं मला दुसरं रूप बघायला भेटलं. तशा तर तुम्ही फार गोडच आहात, पण आजही खूप छान दिसत होता आणि मला असं वाटतं आहे मिसेस सायली की मी तुमच्या प्रेमामध्ये पडलं. आणि अर्जुन गालातल्या गालात हसत असतो. तो सायलीला हे जे काही सांगितलं आहे की माझं तुझ्यावर प्रेम आहे ते सायलीला कळेल का? का अर्जुनचं म्हणणं सायलीला कळणारच नाही? आणि जर सायलीला कळलं की अर्जुन आपल्या प्रेमात आहे तर सायलीची रिॲक्शन काय असेल? सायली अर्जुनचं प्रेम ॲक्सेप्ट करेल का? का ती त्याला सोडून निघून जाणार? सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये नक्की काय होणार आहे. Till then enjoy my channel. Bye, take care.